नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर असताना महायुतीतील वाद चव्हाट्यावर येऊन थांबला, तर महायुतीच्या पक्षातील नेते एकमेकांवर टीका करताना दिसत आहे. रवींद्र चव्हाण कुचकामी मंत्री आहेत असा हल्लाबोल देवेंद्र फडणवीस रवींद्र चव्हाण यांचा राजीनामा द्यावा अशी मागणी रामदास कदम यांनी केली. 14 वर्षापासून मुंबई गोवा महामार्गाचे काम होत नाही असं देखील त्यांनी भाष्यामधून बोलून दाखवले. आणि समृद्धी महामार्ग 3 वर्षात पूर्ण होते, मग मुंबई गोवा महामार्ग का होत नाही असा प्रश्न रामदास कदम यांनी उपस्थित केला. देवेंद्र फडणवीस यांनी रवींद्र चव्हाणांना शिवसेनेची ॲलर्जी आहे, तर रवींद्र चव्हाण यांनी कुचकामी मंत्री आहे अशी टीका रामदास कदम यांनी केली. या टीकेला आता भाजपाकडून सडेतोड प्रत्युत्तर देण्यात आले. भाजपाच्या संयमाला दुबळेपणा म्हणून समजू नका, महायुतीची गरज एकट्या भाजपाला नाही असा इशारा प्रवीण दरेकर यांनी दिलाय. दरेकर म्हणाले की रामदास कदम हे महायुतीमधील ज्येष्ठ नेते आहेत, मात्र त्यांचे रवींद्र चव्हाण यांच्याबद्दलचे वक्तव्य अपरिक्त आहेत. रामदास कदम यांनी काही समस्या असेल तर चार भिंतीच्या आत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर मांडावी असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.